Mumbai चं Azad Maidan आंदोलनाचं ऐतिहासिक केंद्र. स्वातंत्र्य लढा असो की संयुक्त महाराष्ट्र चळवळ, प्रत्येक मोठ्या लढ्याला इथं इतिहासाचा साक्षात्कार झालाय आणि आज पुन्हा इथं जमलाय लाखोंचा जनसागर. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रभरातून लाखो मराठा बांधव इथे जमलेले आहेत. मात्र यावेळी आंदोलनाचं चित्र काही विचित्र दिसतंय. आंदोलकांची विचित्र वर्तणूक, इतर नागरिकांना होणारा त्रास आणि सोशल मीडियावर होत असलेली टीका यावरूनच आता उच्च न्यायालयात खडाजंगी पाहायला मिळाली. सरकारकडून न्यायालयात सांगण्यात आलंय की आंदोलकांकडून शहराचं मैदान झालंय, नियमांचं उल्लंघन होतंय. तर चला नेमकं काय काय घडलंय पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Mumbai चं Azad Maidan म्हणजे आंदोलनाचं ऐतिहासिक केंद्र. 1930 ते 40च्या दशकातील स्वातंत्र्य लढा असो, 1950च्या दशकातील संयुक्त महाराष्ट्र आंदोलन असो की इतर कोणतेही मोठे मोर्चे, प्रत्येक वेळी हे मैदान जनतेच्या आवाजाचं साक्षीदार राहिले. आणि आज पुन्हा एकदा manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी लाखो मराठा बांधवांनी Azad Maidan गाठलेलं आहे. 29 ऑगस्ट रोजी जरांगे पाटील उपोषणावर बसले आणि त्यांच्यासोबत लाखोंचा जनसागर राज्यभरातून Mumbai त दाखल झाला. यातील काही आंदोलक वाशीमध्ये थांबले तर उरलेले Azad Maidan आणि CSMT परिसरापर्यंत येऊन पोहोचले. आंदोलनाच्या पहिल्या दिवशी इतक्या मोठ्या संख्येनं लोक जमल्यामुळे सगळ्यांचे हाल झाल्याचंही आपण पाहिलं. मुसळधार पावसामुळे आझाद मैदानावर चिखलाचं साम्राज्य पसरलेलं होतं, त्यामुळे सगळ्यांची धावपळ उडाली होती आणि त्यावेळी अनेक आंदोलनकर्ते रात्रभर रस्त्यावरच झोपले होते, तर काही लोक CSMT railway स्थानकावरच झोपल्याचं पाहायला मिळालं. आणि आता तर दिवसेंदिवस या आंदोलनाचं स्वरूप बदलताना दिसतंय. Mumbai च्या रस्त्यांवर ही गर्दी वाढत असल्याचं म्हटलं जातंय. CSMT परिसरात रस्त्याच्या दोन्ही बाजूला गाड्या उभ्या केल्यानं प्रचंड वाहतूक कोंडी झालीय. CSMT परिसर अक्षरशः ठप्प झाल्यासारखं दिसून येतोय. एकीकडे गर्दी आणि वाहतूक कोंडीचा ताण तर दुसरीकडे आंदोलनकर्त्यांचे कारनामे. चला तर त्यावर आता एक नजर टाकूया. सध्या आझाद मैदानाच्या आसपासच्या परिसराची परिस्थिती अशी आहे की आंदोलकांनी रेल्वे स्थानकावर जेवणाच्या अक्षरशः पंक्ती मांडल्यात. महापालिकेच्या कार्यालयासमोर आंघोळी करतायत. काही दिवसांनी तिथं शौचालय तयार होईल असंच दिसतंय. काही लोक थेट रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडवून त्यांच्या समोर उभं राहून आंघोळ करताना दिसले. कोणी मोठ्या गाड्या अडवल्या तर कोणी बाईकवाल्यांना अडवलं. आंदोलकांचा उत्साह काही ठिकाणी गोंधळाच्या स्वरूपात दिसू लागलाय. रेल्वेच्या डब्यांना खेळाचं मैदान बनवून झोके खेळले जात आहेत. यामुळे रोज प्रवास करणाऱ्या लोकांना आता मनस्ताप होऊ लागलाय. शिवाय तरुण आंदोलकांचं सिग्नलवर चढून नाचणं सुरू आहे. रस्त्यात खो खो, कबड्डीसह कुस्तीच्या स्पर्धा देखील घेतल्या जात आहेत. काही जण बॅरिगेट्सवर चढून धिंगाणा घालतायत, लोक झाडावर चढतायत, दुसऱ्या पक्षांचे बॅनर काढून फिरवतायत, रस्त्यातच मुंडन केलं जातंय तर काही जण बाटल्या आपटून घोषणा देत आहेत. काही तरुणांनी रेल्वेसमोर गलिच्छ चाळे करत नाचल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. एकाने तर अक्षरशः अंगात आल्याचं दाखवत आजूबाजूला गर्दी गोळा केली.
आंदोलकांच्या या सगळ्या प्रतापाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या viral होऊ लागलेत आणि यावर आता टीकेची झोड उठली आहे. दरम्यान यात भर टाकणारी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे ती अशी की कपिल शर्मा शोमधील प्रसिद्ध अभिनेत्री सुमोना चक्रवर्ती हिनं सोशल मीडियावर आपला वाईट अनुभव शेअर केलाय. ती कुलाबा फोर्ट मार्गावरून जात असताना आंदोलकांनी तिच्या गाडीवर हल्ला केला. एका माणसानं तिच्या गाडीच्या बोनेटवर जोरजोरात मारलं, जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या, गाडीच्या काचांवर मारलं, गाडीसमोर गलिच्छ हालचाली केल्या, हे सगळं तिनं आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. शिवाय इतकी वर्ष Mumbai त राहून मला कधीच इतकं असुरक्षित वाटलं नव्हतं जे त्या दिवशी दिवसाढवळ्या वाटलं, असं तिनं स्पष्ट केलंय. शिवाय आंदोलनाच्या नावाखाली नागरी जाणीवेची थट्टा केली जात असल्याचं म्हणत तिनं संताप व्यक्त केलाय. या घटनेनंतर आंदोलकांवरच्या टीकांमध्ये आता आणखीनच वाढ झालीय. एकीकडे manoj jarange patil हे आरक्षणासाठी आझाद मैदानावर उपोषण करतायत. मराठा समाजाला OBC कोट्यातून आरक्षण मिळावं अशा मागणीसाठी ते बेमुदत उपोषणाला बसलेत. मात्र दुसरीकडे जरांगे यांचे हेच आंदोलनकर्ते Mumbai तील अनेक भागात उच्छाद मांडलाय, बेशिस्तपणा करताना दिसतायत. त्यांच्या या गोंधळामुळे, विचित्र कृतीमुळे आंदोलनाचं आता हसू होऊ लागलंय. बेशिस्तपणा करण्यात मोठ्या प्रमाणात तरुण मंडळी असल्याचं सुद्धा दिसून येतंय. मात्र याच तरुणांमुळे आंदोलनाचं महत्त्व कमी होतंय, तर आता लोकांना त्यांच्याबद्दल आपलंसं वाटणंही कमी होत असल्याचं दिसून येतंय. आंदोलन करावं, मोर्चे काढावे, पण इतर नागरिकांना त्रास होणार नाही असं केलं जावं. शांततामय पद्धतीने करता येऊ शकतं, पण गोंधळ, धिंगाणा आणि इतर नागरिकांना होणारा त्रास यामुळे लोकांचा पाठिंबा कमी होतोय का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या सर्व गोंधळाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्न निर्माण झालाय. पोलीस प्रशासनानं मोठे बंदोबस्त ठेवला आहे, पण आंदोलकांची संख्या एवढी प्रचंड आहे की नियंत्रण ठेवणं आता कठीण झालंय. रेल्वे स्थानक, मुख्य रस्ते आणि शासकीय इमारतीच्या सुरक्षेबाबतही चिंता व्यक्त केली जाते. यामुळे राजकीय वातावरणही ढवळून निघालेलं दिसतंय. सरकारसमोर आता मोठा प्रश्न असा आहे की आरक्षणाबाबत निर्णय घ्यायचा की प्रथम आंदोलनकर्त्यांच्या वर्तनावर नियंत्रण आणायचं. अनेक तरुण बेशिस्तपणे हे कृत्य करत असल्यानं जोरदार टीका होतीये. यामुळे आरक्षणापेक्षा आंदोलनाच्या शिस्तीचा प्रश्न आता उभा राहिलाय. शिवाय आंदोलकांच्या गैरवर्तनामुळे या आंदोलनाची प्रतिमा धुळेस मिळेल का असंही म्हटलं जातंय. त्यात Mumbai तील सुरू असणाऱ्या आझाद मैदानावरील जरांगेंच्या आंदोलनाविरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती आणि यावरच न्यायालयाची तातडीची सुनावणी सुद्धा घेण्यात आली. मात्र गणेशोत्सव काळात मोर्चा Mumbai त आला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ शकतो ही शक्यता आधीच वर्तवली होती आणि आज ते चित्र पाहायला मिळतंय. पण तुम्हाला काय वाटतं, चूक नक्की कोणाची आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.